काय काय पुलाचा पुलाचा निर्णय घेतलाय तेवढं.
अहो, यामध्ये जे काही सीना नदी काय करत्या, सीना नदी आहे आपली, सीना नदी ही यावेळेस फार मोठ्या प्रमाणावर सीनेला पाणी आलं.
जागेवर निर्णय घेतलाय आपण. हे घे राजा.
खरं तर भीमा सीना जोडकालवा आपण केला का तर सीनेला पाणी नेहमी जास्त जात नाही म्हणून, आणि त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर शेती आमची माढा तालुक्यामध्ये आहे, त्या मोहोळ तालुक्यामध्ये आहे, या दोन्ही बाजूला ब- भूम परांड्याच्या परिसरामध्ये आहे. असं असताना आपल्याला, अरे इकडे या, पण ट्रॅक्टर जात नाही का इकडे या.
पाणी पाणी नाही पाणी.
ट्रॅक्टर असता तर मी गेलो असतो ना. त्या संदर्भामध्ये इथल्या लोकांनी, पलीकडे आहे आमचा अं, भूम परांडा तालुका, आमचा परांडा तालुका, प- धाराशिव जिल्हा, इथं आहे आपण करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा. आता इकडून जाताना इथं ब्रिज कम बंधारा आहे, परंतु त्याचा काही उपयोग नाही. मला आता माहिती अशी मिळाली, काल सतरा अठरा हजार स्क्वेअर क्युसेस पाणी आपल्या सीना नदीला त्या बंधाऱ्यावरून चाललेलं होतं. त्याच्यामुळं वाहतूक सगळी बंद झालेली होती. बोटी आणल्या, पण बोटीमध्ये काहीतरी पंक्चर झाली ती बोट, त्याच्यावर ती पण थांबली. ट्रॅक्टर आणला, ट्रॅक्टर इथं बंद पडलाय. आता लोक आम्हाला म्हणतात तिकडे या. ट्रॅक्टर चालू असता तर मी, आमचे नारायणराव, उमेश, आम्ही सगळे तिकडे जायचं ठरवलेलं होतं, परंतु ट्रॅक्टरच तो बी बंद पडलेला असल्यामुळे पलीकडे जाता येत नाही. अर्थात तिथल्या लोकांचं म्हणणं आहे, तिथल्या लोकांची एकच मागणी आहे, इथल्या पण लोकांची आहे, की तिकडच्या दहा बारा गावं आणि इकडचा करमाळा शहर आणि बाकीचा सगळा परिसर, ह्या सगळ्यांना जोडणारा ब्रिज हा परत कधी पाऊस पडला तरी तो पाण्यामध्ये जाता कामा नये म्हणून इथं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होत्या, अं, त्या आमच्या अं, राहणे म्हणून चीफ इंजिनियर, त्यांच्याच अंडर पुणे विभागाचं ते काम आहे.